कोळीची उत्पत्ती डायनासोर युगापूर्वीची असल्याचे मानले जाते. कोळी हा कीटकांच्या प्रजातींपैकी सर्वात विचित्र प्राणी आहे. कोळीला आठ पाय आणि दोन पेक्षा जास्त डोळे असतात. कोळी हे मांसाहारी असून ते कीटक, माशीची शिकार करतात. कोळीच्या शरीरात एक रेशीम ग्रंथी असते, ज्यापासून ते जाळे बनवतात. ते शिकारीसाठी जाळे तयार करते. कोळ्याचे जाळे खूप चिकट असते, त्यामुळे छोटे कीटक, माशी या जाळ्यात अडकतात. जगभरात कोळीच्या सुमारे अठ्ठेचाळीस हजार प्रजाती आढळतात. कोळी अडकलेल्या माशीला त्याच्या जाळ्याने झाकून ठेवतो आणि त्यात एका विशिष्ट प्रकारच्या द्रवाने भरतो. मग त्याच प्रकारे काही दिवसांनी पुन्हा मद्यपान केले जाते. या प्रक्रियेद्वारे कोळी त्याचे अन्न खातो. कोळीला दात नसतात, म्हणून तो आपल्या भक्ष्याला पाचक द्रवाने भरतो आणि पुन्हा चोखतो आणि पितो. कोळ्याचे रक्त गोगलगायसारखे निळे असते, कारण कोळ्याच्या रक्तात लोहाऐवजी तांबे असते. कोळ्यांच्या बहुतेक प्रजाती जाळे बनवतात, परंतु काही प्रजाती जाळे बनवत नाहीत. बहुतेक कोळी विषारी नसतात, परंतु कोळ्यांच्या काही प्रजाती विषारी असतात. कोळी ही एक अद्वितीय प्रजाती आहे, ज्यांना कीटक किंवा शिकार पकडण्यासाठी ते जाळे फिरू शकतात. पक्षी खाणारा गोलियाथ मादी कोळी पक्षी, ज्याचा कालावधी साधारणपणे पंधरा ते पंचवीस वर्षे आहे, त्याला वगळता सरासरी कोळीचे आयुष्य दोन ते तीन वर्षांच्या दरम्यान असते. मादी कोळी ठराविक कालावधीत पिशव्याच्या स्वरूपात हजारो अंडी तयार करू शकते. कोळी दरवर्षी लाखो भक्ष्यांचा नाश करू शकतात आणि पक्ष्यांपेक्षा जास्त कीटक खातात. अनेक कला आणि पौराणिक कथांमध्ये कोळीचा प्रतिकात्मक अर्थ आहे आणि त्यांना संयम आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. स्पायडरमॅन हा कॉमिक्स आणि चित्रपटांतील मुलांचा सर्वात आवडता सुपर हिरो आहे. पक्षी आणि मधमाशांसारख्या भक्षकांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी कोळी क्लुप्ती तंत्राचा वापर करतात. कोळ्यांना चार ते आठ डोळे असतात, जे दिशादर्शन आणि शिकार करण्यास मदत करतात. कोळीच्या विषाचा औषधी फायदा आहे, जो अल्झायमर रोग आणि हृदयविकाराच्या उपचारात वापरला जातो. हमिंगबर्ड आपली घरटी बांधण्यासाठी कोळ्याचे जाळे वापरतात. मादी काळ्या विधवा कोळ्याचा चाव मानवांसाठी धोकादायक आहे. कोळी आपले पाय आतील बाजूस खेचल्यानंतर बाहेरून लांब करू शकत नाहीत. त्यांना बाहेर ढकलण्यासाठी ते पाणचट द्रव पंप करतात. बघिरा किपलिंगी ही कोळ्यांची एकमेव प्रजाती आहे, जी निसर्गात शाकाहारी आहे आणि बाकी सर्व मांसाहारी आहेत. कोळी जगभर आढळतात. एका वैज्ञानिक अंदाजानुसार कोळ्यांची उत्पत्ती सुमारे चारशे दशलक्ष वर्षांपूर्वी झाली. कोळ्याचे जाळे खूप मजबूत असते आणि जर कोळ्याचे जाळे पेन्सिलच्या जाडी एवढे बनवले तर ते उडणारे विमान देखील थांबवायला हवे. कोळी अरकनिडा गटातील आहेत. त्याच्या पोटात एक थैली असते, ज्यातून चिकट पदार्थ बाहेर पडतो, त्यातून जाळे विणतो. कोळ्याची अंडी घराच्या काही न वापरलेल्या कोपऱ्यात लहान धाग्याने विणलेल्या छोट्या पिशवीत आढळतात. कोळी मुंग्यांना घाबरतात, कारण त्यात फॉर्मिक ॲसिड असते. कोळीच्या पायावर लहान केस असतात. केसांच्या सहाय्याने ते सुगंध अनुभवू शकतात आणि भिंतीवर चढताना केस त्यांना धरून ठेवण्यास मदत करतात. एक मादी कोळी एकावेळी तीन हजार पेक्षा जास्त अंडी घालू शकते. कोळी दरवर्षी लाखो भक्ष्यांचा नाश करू शकतात आणि पक्ष्यांपेक्षा जास्त कीटक खातात. जगातील लोकसंख्येमध्ये कोळी सातव्या क्रमांकावर आहे. कोळ्यांमध्ये पाण्यावरही चालण्याची क्षमता असते. कोळी पाण्यात श्वास घेण्यास सक्षम असल्याचेही आढळून आले आहे. कोळ्याला जमिनीवर चालण्यापेक्षा पाण्यात चालणे सोपे आहे.